रखरखत्या उन्हाळ्यामध्ये अशी दाटसर थंडगार मलाईदार लस्सी जर प्यायला मिळाली तर काय मस्तच होईल ना. अगदी तीन ते चार साहित्यांमध्येच जे साहित्य प्रत्येकाच्याच घरामध्ये उपलब्ध आहे यापासूनच आपण ही लस्सी बनवलेली आहे. घरामध्ये जर दही उपलब्ध असेल तर अगदी तीन ते चार मिनिटात ही लस्सी बनवता येते. नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण घरगुती दह्यापासून लस्सी बनवणार आहोत. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. या लस्सीकरता आपण घरीच दही बनवलेलं आहे. एकदम दाटसर घरगुती दही बनवण्याकरता खूप साऱ्या इथे टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. लस्सी बनवण्याकरता आपल्याला घरीच दही बनवून घ्यायचे. त्याकरता एक लिटर म्हशीचं दूध या पॅनमध्ये मी काढून घेतलंय. तुमच्याकडं म्हशीचं दूध नसेल तर तुम्ही गाईचं सुद्धा दूध वापरू शकता. हे दूध आता गॅसवरती ठेवून आपल्याला गरम करून घ्यायचे. दुधाचा पॅन मी गॅसवरती ठेवून गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. या दुधाला आता एक छान अशी उकळी येऊन देऊयात. दुधाला उकळी आल्यावर ते पटकन उतू जातं, त्यामुळे पळीच्या मदतीने दूध हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवली, त्यामुळे अगदी दोनच मिनिटात या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. दुधाला छान अशी उकळी आल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची. मंद गॅसच्या फ्लेमवरती दोन ते तीन मिनिट दूध उकळून घ्यायचं, म्हणजे यामधील पाण्याचा अंश निघून जाईल आणि आपलं दही अगदी दाटसर होईल. दूध उतू जाऊ नये याकरता यामध्ये अशी पळी आडवी ठेवायची. आता हे फुल फॅट दूध असल्यामुळे याला दोन ते तीन मिनिटच उकळून घ्यायचं. जर गाईचं दूध असेल तर ते साधारण पाच ते सहा मिनिट मंद गॅसवरती उकळत ठेवा. साधारण तीन मिनिट हे दूध मी उकळत ठेवलं होतं. तर दही लावण्याकरता दूध आपल्याला कोमट हवं, त्याकरता हे दूध थोडंसं थंड करून घेऊयात. एकदम गरम दुधाचं किंवा एकदम थंड दुधाचं सुद्धा दही लावायचं नाही, ते व्यवस्थित लागलं जात नाही. तर हे दूध साधारण यामध्ये बोट बुडावलं तर ते आपल्याला सहन होईल इतपत गरम आहे. कोमट दुधाचंच आपल्याला दही बनवायला घ्यायचं आहे. आता एक बाउल घेतलाय, त्यामध्ये आपल्याला विरजण घालायचं आहे. यामध्ये आता एक चमचा दही घालूया. तर मी साधारण अर्धा लिटर दुधाचं दही लावणार आहे, त्याकरता एक चमचाभर विरजण यामध्ये घातलेलं आहे. हे विरजणाचं दही जे आपण वापरलंय हे छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे यामधील गाठी अगदी एकसारख्या मोडल्या जातील. यामुळे आपलं दही सर्व बाजूने एकसारखं दाटसर बनवता येतं. लगेचच यामध्ये दूध घालून घेऊयात.
तर जेवढं यामध्ये दूध बसेल तेवढंच यामध्ये मी घालणार आहे. साधारण अर्धा लिटर दूध यामध्ये मी घातलेलं आहे. दूध यामध्ये घातल्यावर चमच्याच्या मदतीने हे छान असं मिसळून घ्यायचं. यामुळे यामध्ये घातलेलं विरजण सर्व दुधामध्ये एकसारखं मिसळेल आणि दही आपलं छान असं दाटसर आणि घट्ट होईल. यावरती झाकण ठेवून एक पाच ते सहा तासासाठी किचनच्या कट्ट्यावरतीच दही सेट होण्याकरता आपल्याला ठेवून द्यायचं आहे. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे गरमीमुळे हे दही एकदम पाच तासामध्येच मस्त असं सेट झालेलं आहे. जर हिवाळ्यामध्ये तुम्हाला बनवायचं असेल तर आठ ते नऊ ताससुद्धा लागू शकतं. तर दही लागल्यानंतर हे मी दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. उन्हाळ्यामध्ये दह्याला लवकर पाणी सुटतं, त्यामुळे दही सेट झाल्यानंतर लगेचच ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, नाहीतर त्याला भरपूर असं पाणी सुटतं. तर हे दही तुम्ही पाहू शकता, उन्हाळा असून देखील अजिबात यामध्ये पाणी नाही. लगेचच आपण लस्सी बनवूयात. तर लस्सी बनवण्याकरता थोडंसं खोलगट आणि मोठं भांडं घ्यायचं. आता यामध्ये भाजीच्या चमच्याने साधारण अडीच चमचे दही घेतलेलं आहे. यामध्ये आवडीनुसार पिठी साखर घालायची. तर अडीच चमच्यांसाठी साधारण मी अडीच चमचेच पिठी साखर वापरलेली आहे. थंडगार लस्सी बनवण्याकरता आवश्यकतेनुसार बर्फ घालायचा. आता फ्लेवरसाठी मी इथे पाव चमचा विलायची पावडर घातली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये केशर, काजू, बदाम, पिस्ता किंवा आंब्याचा गर मिक्सरमध्ये बारीक करून तो सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. लस्सी आपण पारंपरिक पद्धतीने बनवतोय, त्यामुळे रवीच्या मदतीने ही लस्सी छान अशी घुसळून घ्यायची. दह्याच्या ज्या गाठी असतात त्या आपल्याला पूर्णतः मोडून घ्यायच्यात. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी दाटसर लस्सी तयार झाली आहे. तर तुम्हाला जर थोडीशी पातळ लस्सी हवी असेल तर यामध्ये तुम्ही दूध घालू शकता. जर तुमच्याकडे रवी नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये चालू बंद मोडवरती ही लस्सी बनवू शकता. परंतु मिक्सरमधल्या लस्सीपेक्षा अशी पारंपरिक रवीने घुसळलेली लस्सी चवीला एकदम छानच लागते. लगेचच लस्सी ग्लासामध्ये सर्व करूया. तर तुम्ही इथे पाहू शकता ही लस्सी एकदम दाटसर अशी झालेली आहे. आपण ही मलाईदार लस्सी बनवतोय, त्याकरता आपल्याला मलाई हवी. त्याकरता दुधाची एक दिवसाची साई ही मी काढून घेतली. आता यातील अर्धा अर्धा चमचा एका ग्लासामध्ये ही दुधाची साय घालून घेऊयात. मलाई तुमच्याकडं असेल तर टाका, नसेल तर नाही वापरली तरी देखील चालेल. गार्निशिंगसाठी वरून पिस्ताचे काप आणि थोडंसं केशर घालूया. दिसायला छान दिसतंय म्हणून मी वापरलेलं आहे. तुम्हाला जर नसेल वापरायचं तर नाही वापरलं तरी देखील चालेल.
घरीच दही तयार करून ही अशी लस्सी बनवली तर ती चवीला खूप छान लागते. परंतु जर तुम्हाला दही बनवायला वेळ नसेल तर तुम्ही रेडीमेड दह्याची सुद्धा लस्सी बनवू शकता. नक्कीच एकदा ही लस्सी तुम्ही बनवून पहा. घरामध्ये जर दही उपलब्ध असेल तर अगदी तीन ते चार मिनिटातच बनवता येते. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. जवळच्या नातेवाईकांना रेसिपी शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.